नमस्कार, आपण पाहत आहात lokankshanews.
पाचशे चौरस मीटरचं आपलं पुणे एक प्रकारे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं ग्रोथ इंजिन म्हणून या पुण्याकडे आपण पाहतो. जवळपास आपण विचार करा, पुण्याची वाढ कशी आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये हे पुणे बत्तीस लाख लोकांचं होतं. आज अंदाज असा आहे, पुढच्या वर्षी जेव्हा जनगणना संपेल त्यावेळी पुण्याची लोकसंख्या पासष्ट लाख असेल. इतक्या वेगानं या ठिकाणी ही लोकसंख्या वाढते. आज बघा, अर्बन मोबिलिटीमध्ये दरवर्षी पुण्यामध्ये तीन ते चार लाख वाहनं वाढतात. पुण्यामध्ये आपला ट्रॅफिक हा कासवाच्या गतीनं त्या ठिकाणी पुढे जातो आणि म्हणून आपण प्रयत्न सुरू केला या ट्रॅफिकचं नियोजन करण्याच्या संदर्भात. पुण्याची सगळ्यात मोठी अडचण काय आहे? एकूणच जर पुण्याचा विचार आपण केला तर देशामध्ये सर्वात कमी रस्ते हे पुण्यामध्ये आहेत. एकूण पुण्याचं त्या ठिकाणी जर रस्त्याचा हिस्सा बघितला तर केवळ नऊ टक्के रस्ते आहेत पुण्यामध्ये. म्हणजे आपण जर इतर कुठल्या शहराचा विचार केला, अठरा टक्के बावीस टक्क्यापर्यंत रस्ते असलेली शहरं ही आपल्याकडे आहेत. पण आपल्या देशातलं प्रमुख शहर असलेलं पुणे हे अशा प्रकारे त्याचं नियोजन केलं. आता कोणी केलं हे मी सांगणार नाही, मला त्याच्यात जायचं नाही, मी राजकारणात पडत नाही. पण ज्या कोणी नियोजन केलं असेल, पुण्यामध्ये केवळ नऊ टक्के हे रस्ते या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आता या रस्त्यांच्या भरोशावर जो काही ट्रॅफिक आपण करतोय, जवळपास बत्तीस रस्ते पुण्यातले असे आहेत की ज्याच्यावर पुण्याचा ऐंशी टक्के ट्रॅफिक चालतो आणि या बत्तीस टक्के रस्त्यांवर त्यांच्या कॅपॅसिटीच्या दोन पट किंवा अडीच पट ट्रॅफिक आहे. त्यामुळे कदाचित महाराष्ट्रामध्ये पीक अवरला सगळ्यात कमी वाहनांची गती या पुण्यामध्येच आहे. दहा ते बारा किलोमीटर प्रति तास एवढ्या गतीनं केवळ या ठिकाणी वाहनं चालतात. आणि जोपर्यंत याची इम्प्रूव्हमेंट आपण करणार नाही तोपर्यंत पुण्याची वाहतूक ही आपण सुरळीत करू शकणार नाही. आणि म्हणून एक मोठा प्लॅन आपण तयार केलाय. एकीकडे मेट्रोचं जाळं, दुसरीकडे या पुण्यामध्ये चार हजार इलेक्ट्रिक बसेस आपण घेतो आहोत की ज्याच्या माध्यमातून पब्लिक ट्रान्सपोर्टचं स्ट्रेंथनिंग आपण करतो आहोत. आणि यासोबत हे जे बत्तीस रस्ते मी सांगितले या बत्तीस रस्त्यांना देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्याचं वाईडनिंग करणं, त्याचं डी बॉटलनेकिंग करणं, त्याच्यामध्ये जिथे ट्रॅफिक स्लो होतो त्या ठिकाणी इम्प्रुव्हमेंट करणं, या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून आपण ट्रॅफिक सिम्युलेशन स्टडी केलाय आणि या ट्रॅफिक सिम्युलेशन स्टडीच्या माध्यमातून कुठे बॉटल नेक आहे ते शोधून काढलेलं आहे, त्या ठिकाणी कशा प्रकारे काम करता येईल याची योजना तयार केली आहे. एकीकडे हे बत्तीस रस्ते आपण गतिमान करणार आहोत आणि त्यासोबत आठ उड्डाण पुलाचं काम प्रगतीपथावर आहे. तेरा नवीन उड्डाण पूल या पुण्यामध्ये आपण तयार करणार आहोत आणि हे जे बत्तीस रस्ते आहेत या रस्त्याच्या माध्यमातून निश्चितपणे पुण्याच्या ट्रॅफिकला आपण कुठेतरी गती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण एवढंच करून थांबणार नाही आहोत, कारण पुण्यामध्ये एक अजून प्रॉब्लेम काय आहे, पुण्याचे जे महत्वाचे रस्ते आहेत हे पूर्व पश्चिम आहेत. आपण जर पुण्याचा विस्तार बघितला, पुण्याचा डीपी बघितला, पुण्याचे डीपी रोड बघितले तर पुण्यातले प्रमुख रस्ते हे पूर्व पश्चिम आहे. उत्तर दक्षिण पुणे हे कुठेतरी कंजेस्टेड आहे. उत्तर दक्षिण पुण्यामध्ये जायचं असेल तर रस्ते छोटे आहेत, रस्त्यांना त्या प्रमाणात त्या ठिकाणी व्यवस्था नाही आहेत आणि म्हणून आता पुण्याला आपण नव्याने जागा तर तयार करू शकत नाही आणि मग काय करायचं म्हणून आम्ही निर्णय घेतलाय, आता पुण्याचा ट्रॅफिक नियमित करण्याकरता एक पाताल लोक आम्ही तयार करणार आहोत. पाताल लोक, पाताल लोक म्हणजे आता जमिनीवर जागा नाही, फ्लायओव्हर बांधले, आकाशात जागा नाही, आता पाताळात जायचा निर्णय घेतलेला आहे. पुण्याचा ट्रॅफिक चांगला करण्याकरता या ठिकाणी पाताळात आम्ही जाणार आहोत. आम्ही जवळपास चौपन्न किलोमीटरचे टनेल्स म्हणजे पाताळातले रस्ते, भुयारी मार्ग या पुण्यामध्ये तयार करणार आहोत आणि त्यातला पहिला मार्ग कात्रज पासूनच सुरू करणार आहोत. हे चौपन्न किलोमीटरचे जे मार्ग आहेत यामध्ये येरवडा टू खडी मशीन, स्वारगेट, रेसकोर्स, जगताप डेअरी पासून सिंहगड, पाषाण, कोथरूड, कात्रज, औंध, संगमवाडी, खडकी असा सगळा भाग हा या रस्त्यांनी, आणि त्याचं मी हवेत बोलत नाही, त्याचा पूर्ण प्लॅन आणि नकाशे आमचे तयार झालेले आहेत. आणि हे सगळे अंडरग्राऊंड रस्ते झाल्यानंतर अंडरग्राऊंड रस्ते आपले बत्तीस रस्ते मोठे करणं आणि हे सगळे या ठिकाणचे नवीन तेरा आणि आठ एकवीस उड्डाण पूल याच्या माध्यमातून या पुण्याच्या ट्रॅफिकला चालना देण्याचं काम आम्ही करू.
जवळपास बत्तीस हजार कोटी रुपये, जे चौवेचाळीस हजार सांगितले त्यापेक्षा वेगळे बत्तीस हजार कोटी रुपये हे अंडरग्राऊंड रस्त्यांकरता या ठिकाणी आम्ही वापरणार आहोत. आणि यासोबत मी मागच्या काळात आपल्याला सांगितलं होतं, जेव्हा दोन हजार सतरा अठरा साली की पुण्याला रिंग रोड आम्ही करतो, पुण्याच्या रिंग रोडचं काम आपण सुरू केलं आहे. आउटर रिंग रोडमध्ये बारा पैकी नऊ पॅकेजचं काम सुरू केलेलं आहे. पंचावन्न हजार कोटी रुपये त्याला दिले आहेत. एकशे एकोणसाठ किलोमीटर, एकशे एकोणसत्तर किलोमीटरचं रिंग रोड आहे. इनर रिंग रोडमध्ये बेचाळीस किलोमीटर चौदा हजार कोटी रुपयाचा इनर रिंग रोड आहे. या दोन्हीमुळे पुण्यात येणारा जो ट्रॅफिक आहे हा चाळीस टक्क्याने कमी होईल आणि त्यामुळे पुन्हा पुण्याचे रस्ते डिकंजेस्ट होतील. आणि एवढंच नाही तर यासोबत पुण्याकडनं नगरकडे जाणारा रस्ता, पुण्याकडनं सोलापूरकडे जाणारा रस्ता, पुण्याकडनं नाशिककडे जाणारा रस्ता, या सगळ्या रस्त्यांवर माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी डबल डेकर पूल तयार करून खाली रस्ता, त्याच्यावर उड्डाण पूल आणि त्याच्यावर मेट्रो अशा प्रकारचं डिझाईन तयार करून आणि सगळे हे रस्ते डिकंजेस्ट करण्याचं काम या ठिकाणी आपण पुण्यामध्ये करणार आहोत. आणि म्हणून.